दीदी, मला पण तुझ्यासारखं लिपस्टिक लावायची.
हम्म. हम्म. लावायची बघू. हम्म.
अगं दीदी, हे कानातलं बघ ना, सारखं पडतंय.
काय काय बाई, पोरींना त्यांच्या लग्नात करवले असतात, मला तर आत्तापासूनच आहे. झालं का आवरून?
दीदी, कसली भारी दिसते ना.
हम्म. Thank you.
मी
आणि मी
तू तर आधीपासूनच भारी आहे, तुला तर मेकअपची पण गरज नाही.
बस झालं मस्का पॉलिस. नवीन फोनवर रील बनवायला जायचंय ना, चल फोन घे चल.
काय आज गुलाबी गुलाबी बँडवाल्यानो, आज कुठे निघालाय सजून धजून?
रील बनवायला.
मम्मी, आज ना मी किचन मध्येच रील बनवते.
हम्म.
तू हे जेवण बनवतेस ना त्याचा.
अगं किचन मध्ये मी तर आळूचं फतफत बनवायला लागली.
हा
त्या रील बनवणार रे?
चालतंय की मामे, आळूचं फतफद तर आळूचं फतफद. मला तर लय आवडतं तुझ्या हातचं आळूचं फतफद.
बरे बायानू, जे काय तुम्हाला करायचंय ना ते लांबणं करायचं बघा, उगाच माझ्या स्वयंपाकात खोळंबा नको. हो ग. अगं बाजूला घे की पडेल की त्यात, त्याची वाफ लागली तर त्याचा स्पॉट व्हायचा त्या मोबाईलचा.
अगं मम्मी, नाही स्पोर्ट होत. तू काय कर, या बाजूने मीठ टाक, मी इकडनं व्हिडिओ घेते, इकडचा अँगल राहिलाय माझा.
अगं ये चकुले, तुला काही येडबीड लागले का? अगं मी एकदा मीठ टाकले की त्यात डबल मीठ टाकलं तर तोंडात तरी ठरवल का ते? तुझं ती काय फॉलोअर्स का फॉलोअर्स काय म्हणतीस, ती काय चाटून बघणार आहेत का ते फतफत?
अगं पण मग रील कसं होणार पूर्ण?
चकुले हे बघ, नाही होऊ दे, चला बघू इथनं. नाही तुमच्या दोघींचं ना फतफतच करेन आता इथं, माझं डोकं काय फिरवू नका इथं. अगं निघा म्हटलं ना.
या घरात ना मुलींना रिस्पेक्टच नाहीये. आणि मम्मी, जर मी आयुष्यात मागं राहिले ना तर त्याला तूच असशील जबाबदार.
या बया, अगं चकुले कसलं भारी बोललीस. अगं या भाषणाचाच व्हिडिओ बनव की, त्या बायांना आणि पोरींना लय गोड वाटेल बघ.
अय्यो मामे, काय सुपर फास्ट डोकं आहे. दिदे, आपण हे पण ट्राय करूया.
चकुले, ते जेव जेवणाचा डबा शोध आणि तेवढं घासून आणता.
आता डबा कशाला?
दिदे, म्हणजे तुला माहित नाही व्हय, मामीचं नवीन काम लागलंय. उद्यापासून मामी नवीन कामाला जाणार आहे.
What is this mummy, मला नाही सांगितलंस तू. आता फॉलोअर्स काय म्हणतील, ही गावाला बातम्या देते आणि हिच्या घरातली बातमी हिलाच नसती व्हय.
त्यासाठी गावाला नाही घरच्या लोकांना फॉलो करावं लागतं आणि कान आणि डोळ्यात का नाही हे जागेवर ठेवावं लागतात. तुझं कान आणि डोळ्यात असतात ते त्या मोबाईलमध्ये गाडलेलं असतात. माहित नाही म्हणा. जा हे फतफत काढायला वाढत घेऊन ये तेवढं. अरे देवा, ढासाळलंस बाई. अगं तुला एक काम सांगितलं ते पण धड जमत नाही बाई, नुसतं काम वाढवून ठेवताय ती. चल निघ बाहेर.
अगं मम्मी, आता तेवढा एक रील बनवायचं राहिलाय ना, एक बनवते की मग जाते ना.
तुला निघ म्हणलं ना हो. आणि काय काय भवाने माझ्या काय तोंडाकडे बघते, चल निघ.
अगं मामी, एक तर बनवायचे बन.
तुला निघ म्हणलं ना, चल चल लवकर बाहेर.
चल गं.
रील बनवते त्या डोमलाचं.
इजा, अरे मला भजन तर लावून दे.
या म्हाताऱ्या माणसांचं नाव वैतागच आहे. नवीन मोबाईल घेणं अवघड नाहीये, त्या मोबाईलवरती भजन लावून दे, कीर्तन लावून दे. It is just संतापजनक.
अरे तो हनम्या म्हणत होता इंदुरीकरांचं नवीन कीर्तन आलंय, दे लावून.
आजा, मोबाईलचा नाद आहे ना लय वाईट आहे. सकाळी सकाळी उठल्यानंतर पादविधी करायचे असतात, नंतर मग मोबाईलला टच करायचं असतं.
असू दे असू दे, शानपणा शिकू नकोस. तू लावून देतोयस का नाही?
आजा, हा तुला एक विचारायचंच राहिलं,
काय?
तुझ्या बँकेत किती पैसे आहेत रे?
हा, आम्ही बँकेतलं पैसे सांगायचं, आता तुम्ही कीर्तन लावून नाही द्यायचं तिकडे.
हाय, ही बेस्ट आयडिया आहे की
काय?
मी तुला कीर्तन लावून देणार आणि त्या बदल्यात तू तुझ्या बँकेतलं सगळं पैसे मला देणार.
हा. अरे मेलेल्या माणसाच्या माड्यावरची लोणी खाणारी माणसं तुम्ही.
आम्ही आ, कोण बोलतोय बघा, ज्यांनी म्हातारीचं दागिनं मोडून मोबाईल आणायला लावला ते मला सांगतायत माड्याच्या टाळूवरच लोणी.
हे माड्या, अब, हे ब, ब, टाळ्या, अब, ब, इजा, हा, लई बोलू नकोस बर का. हम्म, तो दागिना मीच केला होता. हा, आणि आणि म्हातारीची बी इच्छा होती, तिला मोबाईल पाहिजे होता, पण शेवट पावतर तिला काय मोबाईल नाही मिळाला, नाही मिळाला. पण कावळा देखील शेवला नाही. म्हणून मी म्हटलं की बाय मी तुला नवा मोबाईल घे. तेव्हा कुठे कावळ्यानं टच केलं, मला सांगतोय.
आजा, अरे मी तुला एवढ्यासाठी सांगतोय कारण कोणीतरी बाई तुला फोन वगैरे करेल.
बाई कंची बाई, अरे अरे का, अरे कशाला फोन करेल?
अरे ह्यासाठी फोन करल, ती फोन करील आणि तुला म्हणल, हॅलो, तुमच्या मोबाईलला मेसेज आलाय ना, त्याच्यातला ओटीपी नंबर मला सेंड करा प्लीज.
हा हा हो हो करतो की करतो की.
आणि तुम्ही तिला लगेच नंबर सेंड करणार.
आता बाई म्हणलं करायला पाहिजे का नाही?
हा, करायला पाहिजे.
हा
आणि सगळे माती करणार.
का?
हे चुकतं तुमचं, तुमचं बँक अकाउंट खाली होणार, सगळं पैसे जाणार.
हा हा सगळं पैसे जाणार आणि मग ती बाई?
मग अरे आजा, मी तेच सांगतोय, ती बाई सगळे पैसे घेऊन जाणार आणि तुझं बँक अकाउंट खाली होणार.
अयो.
म्हणून सांगतोय आजा, तुझं बँकेतलं सगळं पैसे आहेत ना ते मला दे, मी माझ्या बिझनेस मध्ये इन्व्हेस्ट करेन.
हो हा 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 इजा, अरे का हेलिकॉप्टरचा आवाज येतोय का काय रे?
आजा, मला वाटतंय पाटलांचं पोरग येतंय.
हा
तर मंडळी, हे आहेत प्रताप शेठ, गावच्या पाटलांचं आणि खिशातल्या आयफोनचं एकुलतं एक वारसदार. तर या घरात येण्यामागचं प्रयोजन म्हणजे आजीचं मयत, आहा आजीची नात स्वरा. हां, तर तिच्यावरती यांचं एकतर्फी जीवापाड प्रेम आहे. अहो, यांची एक इच्छा आहे, यांच्या आयफोनवर या दोघांनी मिळून एखादा रील बनवावा आणि यांचा सुखाचा संसार व्हावा. आता यो सुखाचा संसार होतो का नाही ते पुढे बघूयाच की. चला.
नमस्कार. ते चालेल आजा, या या. नमस्कार.
नमस्कार बाबा.
आहे.
वाईट झालं.
म्हणजे तुला बी बाईचा फोन आला होता?
बाई कोण?
छबे अच्छा, आजी आजी बद्दल बोलतायत ते.
हाय हाय, आजीच वय चालायचंच. आता वय झालंय म्हणल्यावर कवा ना कधीतरी जावंच लागतंय की. मी तर म्हणतो म्हातारानं म्हातारं झालं की पटकन निघून जावं, थांबण्यात काय अर्थ नसतोय बाबा.
अहो प्रतापराव, आमचा आजा, सॉरी, आमचे आजोबा असं म्हणतायत की तुमचे वडील मेले, म्हणजे तुमचे वडील जर गेले तर त्याची सगळी प्रॉपर्टी तुम्हाला मिळेल. म्हणजे तुम्ही तो सगळा पैसा तुमच्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. म्हणजे तुम्हाला कोणाची कटकटच नाही असं म्हणणं आहे त्यांचं.
हे इजा, हा कसलं भारी बोलतोस तू. एवढी शुद्ध भाषा कुठं शिकला रे?
सॉरी टू से प्रतापराव, पण तुम्ही मला विजय म्हण. आणि राहिला भाषेचा प्रश्न, तर ही मी भाषा मोठे मोठे बिझनेसमॅन लोक आहेत, म्हणजे संदीप माहेश्वरी, विवेक बिंद्रा, रतन टाटा या मोठ्या बिझनेसमॅन लोकांच्या मी संपर्कात असतो ऑनलाईन मोबाईलच्या माध्यमातून.
तर पण का बरं?
अहो का बरं म्हणजे या थोर मोठ्या बिझनेसमॅन लोकांना तुम्ही गावठी भाषा बोलताना ऐकलंय? ऐकलंय?
हो, आमचं तात्या बिझनेसमॅनच आहेत की. चार बिझनेस आहेत आमचं. म्हणजे बघा की हुंडकरी, दुटेरी, तिथं तुम्ही आणि तुमचं फादर बी आहे का आम्हाला.
हो.
कारखान्याला ऊस पण जातोय आपल्याकडनं, आणि किराणा मालाचं दुकान पण आहे, आणि सोबत यादाचा धंदा बी चालूच असते.
<laughs>
पण आमचं तात्या असं नाही बोलत तुमच्यासारखं जीप ताट करून, नॉर्मलच बोलतात ते. हो बाबा, नॉर्मलच बोलतात का नाही?
<laughs> प्रतापराव, तुम्ही म्हणताय ते गाव पातळीवर, तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर झालं, पण मी म्हणतोय ते नॅशनल लेवलचं, इंटरनॅशनल लेवलचं, नेटफ्लिक्स लेवलचं झालं.
छब्या, तू दिवसभर ह्यांच्या मागे फिरत असतोयस, हा? किती पगार देतात हे शेठ?
ते मामा नमस्कार.
मामा? माझा पप्पांना मामा म्हणायचा काय संबंध?
ते आपलं सहजच म्हणलो मामा, म्हणजे कसं आलं मनात की घेतलं तोंडात. मामा कसं आहात?
बरं आहे, पण एका गोष्टीनंच लय वैतागलोय बघा.
कोणते हो?
हे मोबाईल.
<laughs> मोबाईल.
तुम्हाला सांगतो, ज्यानं कोणी मोबाईलचा शोध लावला का नाही, देश पाक बोलावला, रस्ता तळाला न्याला. अहो एक वेळ कोरोना परवाडला, आला आणि गेला, पण हे मोबाईल.
या मोबाईलनं माणसाची मानगुट आणि मनगाट जी पकडल्यात का नाही, सोडायलाच तयार नाही. नाही, तरणी ताटी तर बिघडल्या तीच, पण ज्यांना डोळ्याने दिसेना ती बी मोबाईल सोडायला तयार नाही. तुम्हाला सांगतो प्रतापराव, उद्या जर का जगबुडी झाली का नाही तर या डाबड्यामुळेच होणार आहे.
<laughs> मामा, मी म्हणताय ते बरोबर आहे, पण अगदीच मोबाईलचं काही तोटं पण नाही, म्हणजे फायदे बी आहेतच की. आता बघा की आपली स्वरा,
आ?
आपली म्हणजे तुमची स्वरा मोबाईलमुळेच फेमस झाले की. तालुक्यात म्हणू नका, जिल्ह्यात म्हणू नका, सगळीकडे फेमस झाले. आमची पुण्यातली दीदी पण म्हणत होती स्वरांना पुण्यात पण फेमस आहे म्हणून.
आपण मोबाईलच्या फायद्यावर नंतर बोलूया का? आ? आणि पप्पा, तुम्हाला कामावर जायला येळतोय ना?
येत.
मामा सावकाश जा, काय
सावकाश जा.
मामी
मामी
<laughs> आता ते मामा त्या मामी कुठं दिसाना झाल्यात.
आहेत
आणि स्वरा
ती बी आतच आहे, जा हो घ्या भेटून.
आतच आहे का? मी जाऊन बघतो. जा ना फळं दे. बाबा फळं घ्या. मी आहे काय आता?
दिदे, ताप आला, ताप आला. अगं लवकर बाहेर ये, ताप आलाय.
अरे देवा, तुला भी इथंच ताप यायचा होता का? आता तुला ताप आलेला कळलं तर ताई मलाच वराडतेल्या. बघू बरं कुठे ताप आला.
अगं मामे, मला ताप नाही आला, तो परताप आलाय, परताप.
मग
जब्या जब्या तू बाहेरच थांब बरं का, या आलोच. मामी नमस्कार. आजी नमस्कार.
प्रतापराव बसा की.
हो, आजीचं कळलं म्हणून खास भेटायला आलं. म्हणजे मी कालच येणार होतो भेटायला, पण तात्यांनी काम लावलं त्याच्यामुळे येता आलं नाही. म्हणजे तुम्ही म्हणलाच असाल ना प्रताप का नाही आला, प्रताप का नाही आला म्हणून. पण तात्यांनी अहो काम लावलं आणि तिकडंच अडकलो मी, आणि तात्यांमुळे तिकडं जावं लागलं. पण काम लगो लगो उरकून मी डायरेक्ट इथंच आलोय बघा.
असू दे असू दे. चकुले झटक.
नाही नाही नको मामी, हे काय चहा प्यायची वेळ आहे का? म्हणजे कालच आपल्या घरात असं झाले आणि चहा पिणं बरोबर वाटत नाही ते. राधा ही घे चॉकलेट.
नंतर खा बरं का.
कालच आपल्या घरात असं झालंय, चॉकलेट खायची पण येळ नाही ना ही.
चालतंय की दीदी, उद्या खाऊ, त्याला काय होतंय?
हा, उद्या खा काय. बरं स्वरा, मला तुला एक विचारायचं होतं. तू फोन का बरं उचलत नाही माझा?
ब्लॉक केलंय तुम्हाला.
हा स्वरा,
अगं हे चकुले, तू प्रतापरावानं ब्लॉक केलंय सोय, तुला काही कळते का? पण तुम्हाला काय विचारायचं होतं?
मला ते हे आपलं काय ते ज ज जबे जबे नाही आपलं ते नाही काय हे जॉब जॉबबद्दलच विचारायचं होतं मामी. होय का नाही सर? जॉबबद्दलच विचारायचं होतं का नाही? मामी, फोडणीला काही दिलंय का?
हो, ते आळूचं फतफद बनवले, खाताय का वाईट?
नाही नाही, नको. आम्ही थोडं बाहेर जाऊन बोलू का?
चालतंय की. चकुले, जावे, काय म्हणते बघ.
जब्या, झाडाखाली ये. चला की.